नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची पेरणी झाल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी किंवा सर्वसाधारणपणे एक महिन्यांनी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाचा भरपूर फुटवा वाढू शकतो. चक्री भुंग्याचा सुद्धा याच काळामध्ये अटॅक होत असतो, तर चक्री भुंग्याचं चक्र नियंत्रण करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, चक्री भुंग्याचं योग्य वेळी नियंत्रण नाही केलं तर आपल्या पिकामध्ये 70 ते 80% घट येते. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला आपल्याला पहिली फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुटवा निघावा, त्याचबरोबर चक्री भुंग्याचं नियंत्रण व्हावं. जर आपली सोयाबीन पिवळी पडत असेल तर त्यासाठी आपण मायक्रोन्यूट्रिएंट मिक्स करून यामध्ये फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ही सोयाबीनची पहिली फवारणी सर्वसाधारणपणे 25 ते 30 दिवसांनी आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण चक्री भुंग्याच्या नियंत्रणासाठी लॅमडा साहेलोथ्रिन 9.5% ZC अधिक थायोमिथोक्झाम 12.6% हे दोन घटक असलेलं आपल्याला कीटकनाशक या ठिकाणी घ्यायचं आहे. हे कीटकनाशक आपला सिंजंटा कंपनीचं अलिका या नावाने मिळेल. याचं प्रमाण आपण 10 ते 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला फुटवा फुटण्यासाठी NPK 12-61-0 हे विद्राव्य खत आपल्याला या ठिकाणी घेऊन फवारायचं आहे. याचं प्रमाण 100 ग्रॅम आपण 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या सोयाबीनची पानं पिवळी पडत असेल, चांगली वाढ होत नसेल तर आपण या ठिकाणी RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अलिका, NPK 12-61-0 आणि RCF मायक्रोला एकत्र मिक्स करून आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी M45, 22 टीन किंवा साफ 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन सुद्धा या ठिकाणी मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं फवारणी करून पहा, आपल्याला जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, महागड्या फवारणीच्या भानगडीत पडू नका. आपण या साध्या सिंपल फवारण्या जर केल्या तर आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर किसान call centre toll free number 1800 180 1551 यावरती सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज आपण या ठिकाणी कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.